मी shankar Marutirao Totawar, विभागीय कृषी सहसंचालक, नागपूर. कृषी विभागामार्फत 2023साठी विविध पुरस्काराचे प्रस्ताव आम्ही कृषी विभागाकडून मागवण्यात आले आहेत. कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेल्या शेतकरी बांधव, संस्था अथवा गट असेल तर त्यांना जवळपास 9 प्रकारचे पुरस्कार आहेत. त्याच्यामध्ये जे शेतकरी बांधव शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त झाले त्या शेतकऱ्यांकरिता कृषीभूषण जे त्याच्यापेक्षा मोठं जे पुरस्कार आहे त्या पुरस्कारासाठी त्यांना नामांकन करता येतं. सुरुवातीला शेतीनिष्ठ पुरस्कार जे आहे विभागातनं एक शेतकरी निवडला जातो आणि प्रत्येक विभागासाठी एक हा पुरस्कार आहे. त्याच्यानंतर फलोत्पादनमध्ये सुद्धा उल्लेखनीय काम केलेल्या शेतकरी बांधवाला उद्यान पंडित हा पुरस्कार सुद्धा विभागातनं आपणाला देता येते. आणि बरेचसे काही पत्रकार बांधव आहेत त्यांनी सुद्धा जर कृषी विभागाचे कृषीच्या सगळ्या योजना किंवा पिकाविषयी सल्ला वगैरे अशी शेती क्षेत्राशी संबंधित असं जर पत्रकारितेतून जर त्यांनी प्रसिद्ध केले असेल त्यांना सुद्धा शेतीमित्र पुरस्काराचा प्रस्ताव आपल्याकडे दाखल करता येतो. एखादा युवा शेतकरी असेल तर युवा शेतकऱ्याला सुद्धा विशेष पुरस्कार दिला जाते. आणि कृषी विभागातले अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत त्यांनी उल्लेखनीय असं काम केलेलं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा विभागातनं प्रस्ताव मागवण्यात आले आहेत. हे सर्व प्रस्तावाच्या बाबतीतली माहिती तालुका कृषी अधिकारी कार्यालयात उपलब्ध आहे. विविध पुरस्काराकरता वेगवेगळे प्रपत्र आहेत, त्याला म्हणजे कोणता पुरस्कार घेण्यासाठी काय पात्रता लागते त्याची सर्व माहिती तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. आणि प्रस्तावसुद्धा सादर करत असताना तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा पंचायत समिती कृषी विभाग या दोघांच्या समन्वयानं आपल्याला इकडं प्रस्ताव सादर करायचे. आणि अधिकच्या माहितीसाठी आपल्या कृषी विभागाच्या वेबसाईटवर सुद्धा ह्या पुरस्काराच्या बाबतीत माहिती आहे. mas.agri.nic.in या वेबसाईटवर विविध पुरस्काराच्या बाबतीत जर आपण माहिती घेतली तर तिथे सुद्धा माहिती मिळेल. इव्हन आपण गाव पातळीवर कृषी सहाय्यकाकडे सुद्धा याच्याविषयी माहिती आपलं दिलं जाईल. आणि ऑगस्ट महिन्याचा शेतकरी मासिक जो विशेषांक आहे या विशेषांकामध्ये सुद्धा विविध कृषी विभागाच्या योजना सुद्धा प्रसिद्ध करण्यात आले आणि पुरस्कारासाठी सुद्धा काय काय पात्र लागते त्याची सुद्धा प्रसिद्धी आम्ही देण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की आपण जे काही तंत्रज्ञान वापरून आपण शेती करता, एक चांगले प्रगतशील शेतकरी म्हणून आपण प्रचलित तर त्या भागात आहेतच, परंतु हे जर तुम्ही कृषी विभागामार्फत असं पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर निश्चितच आम्हाला तुम्ही एक आमच्या विभागाचे एक प्रचारक म्हणून आम्हाला उपयोगी सुद्धा येणार आहेत आणि समाजामध्ये आपल्यामार्फत ज्या तंत्रज्ञान तुम्ही तुमच्या शेतावरती वापर करताय ते शेतकरी बांधवासाठी पोहोचवण्यासाठी निश्चितच कृषी विभागाला मदत होईल. म्हणून माझं आव्हान आहे की अशा पद्धतीने चांगलं शेती करणारे शेतकरी बांधवांनी तालुका कृषी अधिकारी त्वरित संपर्क साधून आपले प्रस्ताव सादर करावे, अशा प्रकारचं आवाहन मी विभागीय कृषी सहसंचालक या नात्याने आपणास करीत आहे.